आज भिलवडी पोलीस स्टेशन इथं मोटरसायकल चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्यात आलेले आहेत. त्यामध्ये भिलवडी पोलीस स्टेशनचा गुन्हा नंबर एकोणऐंशी ऑब्लिक दोन हजार चोवीस या गुन्ह्याची जेव्हा उकल करण्यात आली, त्यातील आरोपी सुदीप अशोक चौगुले या आरोपीकडून एकूण एकवीस मोटरसायकल ज्या सांगली जिल्ह्यात वेगळ्या पोलीस स्टेशनला गुन्हे दाखल आहेत, त्या चोरीच्या गाड्या या आरोपीकडून निष्पन्न झालेल्या आहेत आणि आम्ही त्या जप्त पण केलेल्या आहेत. या ठिकाणी अतिशय चांगली कामगिरी सांगली शहर सांगली जिल्हा पोलीस दलाकडून करण्यात आलेली आहे. ही कारवाई भिलवडी पोलीस स्टेशन व स्थानिक गुन्हे शाखा यांच्या संयुक्त पथकाने ती कारवाई केलेली आहे आणि यामध्ये आणखीनही आमच्याकडे काही मोटरसायकल निष्पन्न होतील अशी शक्यता आहे. पुढील तपास चालू आहे आणि या कामगिरीकरिता मी सर्व माझ्या पथकाचं कौतुक करतो, त्यांचं अभिनंदन करतो. अतिशय चांगली कामगिरी या ठिकाणी केलेली आहे. त्याचबरोबर मी सर्व नागरिकांना हे पण आवाहन करतो की आपण जेव्हा आपल्या motorcycle, two wheeler, four wheeler हे जेव्हा पार्क करताय त्या जबाबदारीने पार्क करा. त्या ठिकाणी आपल्या गाडीला लॉक आहे याची खात्री करा. त्याचबरोबर आपण कोणाकडूनही जुन्या सेकंड हँड मोटरसायकल या केवळ नोटरी करून कागदपत्रे व्हेरीफाय न करता कृपया खरेदी करू नका, कोणालाही आपले पैसे देऊ नका. धन्यवाद.